संजय जेव्हा आपल्या ऑफिसात पोचला तेव्हा त्याची सेक्रेटरी चारुशीला आपल्या कामाची आवराआवर करत होती. ती म्हणाली, मी आत्ता घरी जाणार होते. जाण्यापूर्वी काही काम आहे काय? नाही, तू जा. मी येथे थोडा वेळ थांबणार आहे. कदाचित त्या महाडिकच्या मुलीसंबंधी मला काही समजेल. शिवाय कोणीतरी येथे येईल असे मला वाटत आहे. संजय म्हणाला. चारुशीला निघून गेल्यानंतर संजय आपल्या खुर्चीवर बसून विचार करीत होता. जर त्याने हाती घेतलेल्या कामगिरीचा आणि त्या प्रवासी कंपनीला घाईघाईने भेट देणाऱ्या लठ्ठ माणसाचा काही संबंध असाल तर त्या हरळकराला खात्रीने जास्त माहिती असायला हवी. संजयने संबंध दिवस अरुणाबद्दल चौकशी केली होती व आपण काय करीत आहोत हे तो सर्वांना सांगत सुटला होता. शेवटी त्याने हरळकराला धमकी देऊन त्या दिवसाचे काम संपविले होते. साडेसातचा टोला पडला आणि आपण आपला वेळ फुकट तर घालवीत नाही ना अशी शंका त्याच्या मनात उद्भवली. पण त्याचवेळी बाहेरचे दार उघडल्याचा आवाज त्याने ऐकला. काय घडले हे माहीत नसल्यामुळे त्याने कोणत्याही प्रकारच्या पाहुण्याला तोंड देण्याची तयारी केली आणि ऑफिसचे दार उघडून दोन माणसे आत आली. दोघेही पंचविशीच्या आत बाहेरचे तरुण होते. त्यांच्या चेहऱ्यावरून ते निरोगी आणि उत्साही असावेत हे दिसत होते. नुकतेच अभ्यास पूर्ण करून कॉलेजातून बाहेर पडणाऱ्या तरुणांसारखे ते दिसत होते. एक उंच होता आणि दुसरा त्या मानाने थोडा बुटका होता. आपण संजयराव? उंच तरुणाने विचारले. होय, मीच. संजय म्हणाला. संजयराव, आम्ही अशा एका गोष्टीसंबंधी आपली भेट घेत आहोत की जिच्यात तुम्ही फार लक्ष घालीत आहात. मी अनेक गोष्टींकडे लक्ष पुरवीत असतो, पण आपण कुणाबद्दल बोलत आहोत हे समजावून घेण्याची माझी नेहमीच इच्छा असते. संजय म्हणाला. संजयराव, आम्ही आमच्या एका मित्राच्या वतीने येथे आलो आहोत. आम्हाला गुंतण्याची इच्छा नाही. आम्ही अरुणा महाडिकसंबंधी बोलणार आहोत. संजयराव, तुम्ही तिच्या प्रकरणाकडे इतके लक्ष का देत आहात? संजय हसला आणि म्हणाला, मुलांनो, या असल्या प्रकारच्या बोलण्यात अर्थ नाही. पहिली गोष्ट म्हणजे मी तुमच्याकडे आलो नाही तर तुम्ही माझ्याकडे आला आहात आणि आत्ता आपण माझ्याच ऑफिसात बसला आहात तेव्हा तुम्ही अगदी स्पष्ट बोलायला हवे. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले. नंतर उंच तरुणाने मान डोलावली आणि दुसऱ्याने विचारले, संजयराव, आम्ही जे काही बोलणार आहोत ते या चार भिंतीच्या पलीकडे जाणार नाही ना? नाही, पण मी या प्रकरणात स्वतःसाठी पडलो नसून दुसऱ्याच्या वतीने चौकशी करीत आहोत हे तुम्ही लक्षात घ्यायला हवे. आणि जर त्या मुलीने आणि तुमच्या मित्राने खून किंवा त्यासारखेच काही कृत्य केले असले तर मला गप्प कसे बसता येईल? तो उंच तरुण हसला आणि म्हणाला, तशा प्रकारचा काही गुन्हा घडलेला नाही आणि जे घडले तो गुन्हा आहे असे म्हटले तर त्या सामाजिक गुन्हा म्हणावा लागेल. अरुणाचे वाकडे पाऊल पडले आहे आणि तो तसे घडायला कारणीभूत आहे तो आम्हा दोघांचा मित्र आहे. तो सभ्य माणूस आहे आणि तिचा सर्व खर्चही तो करीत आहे. तो तिच्या तो तिच्याबरोबर लग्न करणार आहे काय? संजयने सरळ विचारले. ते दोघे तरुण लज्जित बनले आणि त्यांच्यातील एकजण म्हणाला, नाही. त्याने लग्न केले तर त्याचा सर्वनाश होईल. पण तो सभ्य आहे आणि तिच्याकरता इतर सर्व काही करील असे आम्ही तुम्हाला त्याच्या वतीने आश्वासन देतो. नुसत्या शाब्दिक आश्वासनाने भागणार नाही. संजय म्हणाला. ती मुलगी कोठे आहे? तिच्याबरोबर बोलण्याची इच्छा होईल हे ओळखून आम्ही तशी व्यवस्थाही केली आहे. तुम्ही आत्ता आमच्याबरोबर याल काय? कुठे? संजयने विचारले. मुंबईतच एका हॉटेलात एका रात्रीपुरती अरुणाबाईंची आम्ही व्यवस्था केली आहे. आमच्या मित्राने तुमची भेट घेऊन तुम्हाला सर्व सांगावे असे आम्हाला सुचवले आहे. पण तुमच्या त्या मित्राला नाव गाव काहीच नाही? संजय म्हणाला. तेवढे मात्र विचारू नका. संजयने त्यांना आणखी काहीच विचारले नाही. तो त्यांच्याबरोबर तिथून बाहेर पडला. संजयच्या ऑफिसबाहेर त्यांनी एक टॅक्सी उभी केली होती. टॅक्सीने ते तिघे कोर्ट विभागात एका हॉटेलात गेले. त्या हॉटेलाच्या तळमजल्यावरील ऑफिसच्या खोलीत बसलेल्या कारकुनाला उंच तरुणाने सांगितले, आम्ही अरुणा महाडिकला भेटायला आलो आहोत. तुम्ही भेटायला येणार हे त्यांना माहीत आहे काय? त्या कारकुनाने विचारले. होय, तो तरुण म्हणाला. संजयराव आपल्या मित्रांसह भेटायला आले आहेत असे तुम्ही त्यांना कळवा. कारकुनाने तिथल्या हाऊस टेलिफोनवरून एक नंबर फिरवून काही बोलणे केले. नंतर तो त्या तिघांकडे वळून म्हणाला, सभ्य गृहस्थो, त्या बाईसाहेबांनी तुम्हाला बोलावले आहे. तिसरा मजला, एकशे सात नंबर खोली. ते तिघे आतल्या दिवाणखान्याच्या एका कोपऱ्यात असलेल्या लिफ्टकडे गेले. नंतर लिफ्टने तिसऱ्या मजल्यावर जाऊन एकशे सात नंबरच्या जागेत नेले. एक तरुणी आतल्या खिडकीजवळ उभी राहून त्यांच्याकडे पाहात होती. ती सुंदर होती, पण तिची चर्या कोमेजलेली दिसत होती. अरुणा, ज्याबद्दल आम्ही तुला सांगितले होते तेच हे संजयराव. उंच तरुणाने ओळख करून दिली. अरुणाने किंचित मान डोलावली व ती म्हणाली, संजयराव, मला भेटण्याची तुमची इच्छा आहे असे मला माझ्या मित्रांनी कळवले होते. तुम्हाला कशासाठी भेट हवी होती? अरुणाबाई, तुमचा शोध करण्याचा मी प्रयत्न करीत होतो. पण आपणा दोघांनाच खाजगी बोलता येणार नाही काय? ते दोघे तरुण त्या गोष्टीला हरकत घेतील अशी संजयची कल्पना होती. पण त्या दोघांतील बुटका तरुण लागलीच म्हणाला, तुम्ही हवे ते खुशाल बोला. आम्ही तळमजल्यावरील दिवाणखान्यात बसतो. संजयराव, तुमची इच्छा झाली तर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी भेटू शकाल, नाही तर आम्ही तुमचा आत्ताच निरोप घेतो. संजयने मान हलवली आणि ते दोघे तिथून लागलीच निघून गेले. ते जाताच अरुणामध्ये काही बदल होईल अशी संजयची अपेक्षा होती. पण ती पूर्वीप्रमाणेच अगदी शांत होती. बोला साहेब, आता आपण दोघंच आहोत. मात्र जे काही बोलायचे ते थोडक्यात बोला. अरुणाबाई, तुमचा शोध करण्याची कामगिरी तुमच्या कुटुंबातील माणसांनी माझ्यावर सोपविली आहे.
संजय म्हणाला. माझ्या कुटुंबातील माणसांनी? पण ते कसे शक्य आहे? ते सर्व तर येथून फार दूर आहेत. नाही, फार दूर नाहीत. संजय मृदू स्वरात म्हणाला. जेव्हा मोठी मुलगी घरातून पळ काढते, चार दोन पत्रे लिहिते आणि नाहीशी होते, तेव्हा तिच्यावर प्रेम करणारी कुटुंबातील माणसे दूर जात नसतात, जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी तुमचा शोध करण्याची कामगिरी माझ्यावर सोपविली आहे आणि आत्ता तुम्ही मला सापडला आहात. पण आपण पुढे काय करायचे? तिची मुद्रा संचित बनली होती. ती म्हणाली, मला हे समजतच नाही. माझे वडील फार गरीब आहेत. तुमच्यासारख्या खाजगी डिटेक्टिव्हवर कामगिरी सोपवायला खूप पैसा लागतो. तुमच्या वडिलांना माझे देणे देण्यासाठी कित्येक वर्षे कष्ट करावे लागलीत व ते करण्याची त्यांची तयारीही आहे. पण अरुणाबाई, तुम्ही काय घडले ते मला सांगत का नाही? काय घडले? ती काहीशा तिरस्कारानेच म्हणाली. काय घडले आहे हे माझ्याकडे पाहून तुम्हाला समजत नाही? एखादी खेडवळ मुलगी मोठ्या बकाल शहरात गेल्यानंतर जे काय घडते तेच घडले आहे. माझ्यासमोर एक माता बनण्याच्या तयारीत असलेली कुमारी उभी आहे आणि एका अनोळखी शहरात तिला कोणी आपुलकीने विचारणारे मित्रही नसतील अशी माझी कल्पना झाली आहे. तुम्हाला अशा भलत्या संकटात अडकविणारा तो माणूस कोण? संजयराव, त्याबाबतीत मी अतिशय सुदैवी आहे. ती म्हणाली. अशा अवस्थेत बहुतेक तरुणींना स्वतःच दुःख भोगावे लागते. पण माझ्या बाबतीत माझा माणूस माझी सर्व जबाबदारी घेण्यास तयार आहे आणि या संकटातून मी मुक्त होईपर्यंत तो माझ्या मागे उभे राहणार आहे. मी त्याचे नाव फोडावयाचे नाही व त्याने माझ्यासाठी सर्व काही करायचे असे आमचे ठरले आहे. हे सर्व ठीक आहे, पण मी तुमच्या वडिलांना काय सांगायचे? माझ्या वडिलांना तुमची त्यांची भेट झाली आहे? होय. तुम्ही पत्र लिहिण्याचे का थांबवलेत? माझा तो मूर्खपणाच झाला. ती म्हणाली. मी जेव्हा मेनकाबाईंच्या घरातून पळ काढला तेव्हा अतिशय घाबरले होते. जीव द्यावा असे मला वाटत होते. भीती वाटत होती. माझ्या गरीब कुटुंबातील माणसांना समजले तर काय परिणाम होईल म्हणून मी थांबले होते. या संकटातून सुटल्यानंतर घडले ते वाईट स्वप्न होते अशी मनाची समजूत करून मी पुन्हा माझ्या घरी जाणार होते. माणूस घाबरला की त्याच्या हातून अनेक मूर्खपणाच्या गोष्टी घडतात. पण आत्ता तुम्ही तुमच्या दृष्टीने संकटातून सुटण्याचा योग्य मार्ग शोधून काढल्यानंतर तुमच्या बिचाऱ्या आईवडिलांचे समाधान करण्यासाठी दोन ओळींचे पत्र पाठवायला काय हरकत होती? तिने मान हलवली आणि ती म्हणाली, मी माझ्या स्वतःच्याच विचारात असल्यामुळे त्या गोष्टींकडे लक्ष दिले नव्हते. मी उद्याच पत्र लिहीन.
तुमचे वडील याच शहरात आहेत आणि मी तुमची व त्यांची वीस मिनिटांत भेट घडवून आणू शकेन. संजय म्हणाला. तिची चर्या आनंदाने प्रफुल्लित बनली. माझे बाबा येथे आहेत? तिने उत्सुकतेने विचारले. पण लागलीच तिची चर्या म्लान बनली आणि ती काहीशा निराशेनेच म्हणाली, नाही, बाबांना मी माझे तोंड दाखवू शकणार नाही. त्यांना याबद्दल कधीच समजता कामा नये. पण मी त्यांना सांगायचे पण मी त्यांना काय सांगायचे? संजयने विचारले. तुम्हाला सुचेल ते सांगा. माझी माहिती देणारी एक मैत्रीण भेटली व मी सध्या कुठेतरी दूर बाहेरगावी पण मजेत आहे असे सांगा. मी मुंबईत येताच त्यांना पत्र पाठविणार आहे असेही तुम्ही त्यांना सांगू शकाल. पण इतक्या दिवसात तुम्ही पत्र पाठवले नाही त्याबद्दल काय खुलासा करायचा? मी एका लहानशा अपघातात सापडून माझा उजवा हात दुखावला आहे आणि त्यामुळे मी पत्र लिहू शकले नाही असे तुम्ही त्यांना सांगा. ही ही बतावणी ठीक आहे? संजय आपले कार्ड तिच्यापुढे करीत म्हणाला. या कार्डावर माझा पत्ता व फोन नंबर आहे. तुमचा कोणीतरी माणूस आहे आणि तो तुमची चांगली व्यवस्था ठेवीत आहे हेही मी आता ऐकले. पण तुम्हाला कधीकाळी काही आवश्यकता भासली तर तुम्ही ते मला कळवाल ना? जरूर कळवीन संजयराव, मी याबद्दल आभारी आहे. मला चांगलीच माणसे भेटतात हे माझे केवढे सौभाग्य. ती हे अगदी गहिवरून बोलली होती. लवकरच तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील असे दिसत होते. आपण आणखी काहीच करू शकणार नाही अशी खात्री पटल्यामुळे संजयने तिचा निरोप घेतला व लिफ्टमधून खाली जाताना तो विचार करीत होता की जो माणूस गोव्यापासून मुंबईपर्यंत मोठ्या कष्टाने आला होता त्याने बहुधा ते ते पाच हजार रुपये गोळा करण्यासाठी घरातील दागदागिने किंवा जमीन विकली असेल किंवा जमीन आणि घर गहाण टाकले असेल. त्या बिचाऱ्या नरसिंगला काय सांगायचे? तो माणूस असत्य ऐकवण्याऐवजी सत्याचीच अपेक्षा करीत असणार. सत्य ऐकवण्यासाठीच त्याने फार मोठा त्याग केला होता. अर्थात सत्य ऐकल्यानंतर त्या बिचाऱ्याच्या हृदयावर दारुण आघात होणार होता. संजयने हॉटेलच्या तळमजल्याकडे पाहिले नाही, कारण त्या दोघा तरुणांबरोबर बोलण्यासारखे काहीच नव्हते. पण काही विचार मनात आल्यामुळे तो तिथल्या कारकुनाजवळ थांबला. मी अरुणाबाईंना भेटायला गेलो होतो हे तुम्हाला माहीतच आहे. पण मला येथे ज्या दोघा दोघा तरुणांनी आणले ते तुमच्या ओळखीचे आहेत काय? होय, त्यांची नावे मला माहीत नाहीत, पण ते नेहमी आमच्या हॉटेलात येणारे आहेत. तो कारकून हसून म्हणाला. हराळकरांच्यातर्फे त्यांना येथे यावेच लागते. हराळकर ते कोण? संजयने बुचकळ्यात पडल्याप्रमाणे विचारले. हराळकरांची प्रवासी एजन्सी आहे.
आणि त्यामुळे त्यांना आमच्यासारख्या हॉटेलांशी संबंध ठेवावा लागतो. दूरच्या प्रवासाला जाण्यासाठी त्यांची गिऱ्हाईके मुंबईत येतात तेव्हा हरळकरांना काही दिवसांकरिता तरी त्यांना हॉटेलात ठेवण्याची व्यवस्था करावी लागते आणि ते दोघे तरुण हरळकरांच्या वतीने ती कामे करतात. होय, मुंबईला येणाऱ्या प्रवाशांना येथील सर्व महत्त्वाची स्थळे दाखविणे, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करणे वगैरे गोष्टी त्यांनाच कराव्या लागतात. ती प्रवासी एजन्सी फार चांगली आहे. हरळकरांमुळे त्या एजन्सीला मुंबईत चांगली प्रतिष्ठा लाभली आहे. संजयने त्या कारकुनाचे आभार मानले आणि त्याला पाच रुपये बक्षीस देऊन तो तेथून बाहेर पडला. प्रवासी एजन्सी चालवणाऱ्या हरळकराचा त्या संबंध त्या प्रकरणाशी संबंध आहे हे आता सिद्ध झाले होते. पण तो संबंध कोणत्या प्रकारचा असावा? स्टोरी आवडल्यास लाईक करा.